नमस्कार, मी Bhagyashri jadhav, foodie Ayush चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला तर मग आपण बघूया चवळीच्या शेंगाची भाजी. बरेच जणांना आवडत नाही, पण खूप छान लागते. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. काय करायचं, एका पाते पॅनमध्ये तेल टाकायचं, जिरे टाकायचं, मिरची, लसूण आणि नमक टाकून पेस्ट करून घ्यायची. ती पेस्ट टाकायची, ती व्यवस्थित दोन मिनटं तेलामध्ये पर व्यवस्थित परतवून घ्यायची. मग त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा, परत थोडंसं त्याला परतवायचं. मग त्यामध्ये हळद टाकायची आणि चिर आणि चवळ आपले चिरलेल्या चवळीच्या शेंगा टाकायच्या आणि मस्त व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये छान वाफू द्यायचं. खूप छान लागते भाजी ही. मला पण सुरुवातीला आवडायची नाही, पण मी ह्या पद्धतीने केले तेव्हापासून मला पण आवडायला लागली ही भाजी. छान व्यवस्थित त्याला बारीक मंद गॅस ठेवायचा, छान वाफू द्यायचं भाजीला. मग त्यामध्ये कारळाची आणि शेंगदाण्याची चटणी टाकायची. कारळाच्या चटणीने खूप छान फ्लेवर पण येतो आणि शरीरासाठी खूप चांगले असतं कारळ. छान वाफू द्यायची भाजी. मी पाणी टाकलेलं नाही आहे, तुम्ही टाकू शकता. Thank you.